नमस्कार, मी राम जाधव, शासकीय योजना अभ्यासक तथा शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊन एक कोटी एकतीस लाख रुपयाच्या योजनेसाठी पात्र झालेला मी एक लाभार्थी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागांतर्गत महाडीबीटी अंतर्गत मला कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अंतर्गत कृषी अवजार बँक मला स्थापन करण्यासाठी चार लाख रुपये सबसिडी मिळालेली आहे. सदरी तुम्ही हे जे ट्रॅक्टर आणि हे अवजार बघत आहात, हे मला कृषी अवजार बँक म्हणून मी स्थापन केलेले आहेत. मित्रांनो, ज्याप्रमाणे श्रीरामांना आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी रामसेतूचा उपयोग झाला, त्याचप्रमाणे शासनाच्या यो योजनेचा सुद्धा मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी रामसेतूसारखा या महाडीबीटी योजनेचा मला लाभ झालेला आहे. त्याच्यानंतर मला चार लाख रुपये सबसिडी सुद्धा आलेली आहे. आणि सदरील ही जी अवजार बँक आहे मित्रांनो, ही ही अवजार बँक अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये नांगर आहे, रोटावेटर आहे, ट्रॉली आहे, ट्रॅक्टर आहे, पेरणी यंत्रे आहे. जे काही शेतीसाठी अवजार लागतात ते अवजार, सर्व अवजार या अवजार बँकेच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यासाठी अल्प दरात उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये उद्योजक बनण्यासाठी शासनाच्या सुद्धा अशा नवनवीन योजना योजना असतात. मी सुद्धा शासनाच्या भरपूर योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यापैकीच मी एक कृषी अवजार बँकेचा मी लाभ घेतलेला आहे आणि या बँकेच्या माध्यमातून मला चार लाख रुपये सबसिडी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.